नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड, म्हणजे आपली M S E D C L किंवा महावितरण, त्यांच्या एका मोठ्या प्रस्तावित बदलावर.
हो.
पुनर्रचनेचा प्रस्ताव आहे हा.
हो, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा युनियनचा अहवाल आहे आपल्याकडे.
बरोबर. आणि त्यात बरीच सविस्तर माहिती दिली आहे.
हो. तर आज आपण काय करणार आहोत की हा जो प्रस्ताव आहे, यात नेमके बदल काय आहेत, का गरज पडली याची, आणि मुख्य म्हणजे याचे परिणाम काय असू शकतील.
हो, कर्मचारी आणि ग्राहक दोघांवरही.
अगदी, तेच आपण सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया सध्याच्या रचनेपासून. म्हणजे आत्ता महावितरणची रचना कशी आहे आणि त्यात नेमक्या काय अडचणी आहेत असं अहवालात म्हटलंय.
हम्म सध्याची रचना खूप मोठी आहे. म्हणजे एक उतरंड आहे. सर्वात वर मुख्यालय, मग चार प्रादेशिक कार्यालयं, त्याखाली सोळा झोन, मग चव्वेचाळीस मंडळं, एकशे सत्तेचाळीस विभाग आणि सहाशे चोपन्न उपविभाग, आणि अगदी गाव पातळीवर किंवा वॉर्ड पातळीवर तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर शाखा कार्यालय.
अच्छा. बापरे, खूप मोठी रचना आहे ही.
हो, आणि यात आव्हानं पण तशीच आहेत. म्हणजे बघा, बिलिंगच्या तक्रारी कितीतरी असतात.
हो, ते तर आहेच.
वारंवार लाईट जाणं म्हणजे ब्रेकडाऊन्स, कनेक्शन कट करण्यावरून होणारे वाद, मोर्चे, आंदोलनं, लोकांना पुरेशी माहिती मिळत नाही अनेकदा.
हां.
मग विजेची गळती कमी करणं हे एक मोठं आव्हान आहेच.
Loss reduction.
हो, लॉस रिडक्शन, डी टी सी म्हणजे ट्रान्सफॉर्मर फेल होणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वसुली, रिकव्हरी.
आणि मला वाटतं या सगळ्या कामांचा बोजा बहुतेक वेळा खालच्या स्तरावर, म्हणजे शाखा किंवा उपविभागातल्या एकाच टीमवर येतो, बरोबर?
अगदी अगदी. अ, अहवालात हाच मुद्दा मांडलाय की नवीन कनेक्शन देण्यापासून ते बिलं वसूल करण्यापर्यंत सगळं एकाच टीमला करावं लागतो.
म्हणजे स्पेशलायझेशन नाही.
बरोबर, कामाचं स्पेशलायझेशन नाही आणि त्यामुळे जबाबदारी पण नेमकी कुणाची हे स्पष्ट होत नाही. मग कार्यक्षमतेवर परिणाम होतो.
हम्म. आणि मग ग्राहकांना त्रास होतो.
नक्कीच. तर ही पुनर्रचना याच समस्येवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतीये असं दिसतंय.
ठीक आहे. म्हणजे कामाचा व्याप आणि जबाबदारीची अस्पष्टता या मुख्य अडचणी आहेत. मग आता ही जी नवीन पुनर्रचना प्रस्तावित आहे ती नेमकी कशी आहे? काय बदलणार आहे कामाच्या स्वरूपात?
ही आहे ना प्रामुख्याने कार्यात्मक पुनर्रचना आहे. फंक्शनल रिस्ट्रक्चरिंग म्हणतात त्याला.
कार्यात्मक म्हणजे?
म्हणजे कामाच्या स्वरूपानुसार विभागांची रचना बदलायची. यात मुख्यत्वे दोन भाग आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा, बिलिंग आणि वसुली म्हणजे बी एन आर.
बी एन आर, हो.
आणि संचालन व देखभाल म्हणजे ओ एन एम. या दोन कामांसाठी पूर्णपणे स्वतंत्र टीम्स, स्वतंत्र विभाग तयार करायचे.
अच्छा.
म्हणजे जी टीम लाईट गेली तर दुरुस्ती करेल, ती बिलिंगचं काम नाही करणार.
अगदी.
आणि जी टीम बिलिंग वसुली बघेल, ती मेंटेनन्समध्ये जास्त लक्ष नाही घालणार. हा झाला पहिला भाग.
दुसरा भाग म्हणजे काही ठिकाणी सेंट्रलाइज बिलिंग आणि वसुली सिस्टम असलेले नवीन उपविभाग तयार करणं. आणि तिसरा मुद्दा आहे की काही कार्यालये सध्या यातून वगळली आहेत. त्यावर आपण नंतर बोलू.
ओके. म्हणजे कामांचं विभाजन करून स्पेशलायझेशन आणायचं आहे. यामागे काही तत्व किंवा गाईडलाईन्स आहेत का?
हो, आहेत ना. अहवालात काही बेसिक प्रिन्सिपल्स सांगितली आहेत. पहिलं म्हणजे सध्याच्या कामाची जी प्रक्रिया आहे ती बदलायची, री-इंजिनिअरिंग करायचं, जेणेकरून कर्मचाऱ्यांचा सहभाग अधिक प्रभावी होईल.
ठीक आहे.
दुसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे कर्मचाऱ्यांसाठी, कोणतीही पदं कमी होणार नाहीत किंवा नवीन तयारी होणार नाहीत.
हे खरंच महत्वाचं आहे, कारण पुनर्रचना म्हटलं की पहिली भीती हीच असते.
बरोबर. त्यामुळे पद कपात नाही, जे आहे मनुष्यबळ तेच वापरून हे करायचं आहे. पण कामाचं स्वरूप बदलणार म्हणजे बदल मोठा आहे कर्मचाऱ्यांसाठी.
हम्म.
तिसरं तत्व म्हणजे कर्मचाऱ्यांचं जे स्थलांतरण होईल, रिलोकेशन, ते शक्यतो जवळच्याच भागात होईल.
अच्छा.
दहावं, आरक्षणाचं जे धोरण आहे ते सरकारी नियमांप्रमाणे सुरू राहील.
बरं, ही तत्व ऐकून कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं थोडा दिलासा वाटतो, पण कंपनीला आणि महत्वाचं म्हणजे ग्राहकांना याचे काय फायदे अपेक्षित आहेत? काय म्हटले अहवालात?
फायदे बरेच सांगितलेत. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक कामासाठी एक विशिष्ट जबाबदारी निश्चित होईल, स्पेसिफिक जॉब रिस्पॉन्सिबिलिटी.
हम्म.
त्यामुळे काय होईल? उत्तरदायित्व वाढेल, अकाउंटेबिलिटी. कामाची विभागणी झाली की कार्यक्षमता सुधारेल, ऑपरेशनल एफिशियन्सी.
आणि त्याचा परिणाम ग्राहक सेवेवर होईल?
हो, थेट परिणाम म्हणजे ग्राहक सेवा सुधारेल, इम्प्रूव्ड कस्टमर सर्व्हिस अशी अपेक्षा आहे.
म्हणजे कामं विभागली गेली की प्रत्येक कामावर जास्त फोकस करता येईल, क्वालिटी सुधारेल.
बरोबर. शिवाय गरज वाटल्यास नवीन उपविभाग तयार करता येतील. बिलिंग आणि मेंटेनन्ससाठी उपविभागांना जास्त अधिकार, जास्त रिसोर्सेस मिळतील, म्हणजे त्यांचं सक्षमीकरण होईल.
एम्पॉवरमेंट.
हो. सबस्टेशन्स आणि मोठ्या लाईन्सच्या मेंटेनन्ससाठी डेडिकेटेड टीम्स असतील आणि कर्मचाऱ्यांच्या कामगिरीवर आधारित इन्सेंटिव्ज देण्याची पण योजना आहे.
Performance based rewards.
हो. आणि एक दावा असा पण आहे की प्रक्रिया सोपी झाल्यामुळे कर्मचाऱ्यांवरचा कामाचा ताण कमी होईल, रिड्युस्ड वर्क रिलेटेड स्ट्रेस.
कामाचा ताण कमी होणं हे खूप महत्वाचं आहे, पण ही कामाची पुनर्रचना, नवीन जबाबदाऱ्या यामुळे सुरुवातीला काही आव्हानं नसतील का? त्यावर काही म्हटलंय?
हम्म थेटपणे सुरुवातीच्या आव्हानांवर अहवालात जास्त फोकस नाहीये, पण ताण कमी होईल असं म्हटलं आहे. आता कोणतीही मोठी सिस्टम बदलायला वेळ लागतोच, त्यामुळे सुरुवातीला थोडा ताण येऊ शकतो हे खरंय.
हम्म, हे खरंय.
पण लाँग टर्ममध्ये ताण कमी होईल यावर भर आहे.
ठीक आहे. आता आपण जरा काही विशिष्ट ऑफिसेसमध्ये काय बदल होणार आहेत ते पाहूया. खूप खोलात न जाता, पण मुख्य बदल काय आहेत? समजा मंडळ कार्यालय म्हणजे सर्कल ऑफिस आणि विभाग कार्यालय म्हणजे डिव्हिजन ऑफिस, इथे काय बदलणार आहे?
मंडळ आणि विभाग कार्यालयांमध्ये पण कामांचं विभाजन आणि जबाबदारी निश्चित करण्यावर भर आहे.
उदाहरणार्थ, मंडळ कार्यालयात O N M circle office, जिथे सध्या वेगवेगळ्या कामांसाठी उपअभियंता म्हणजे डी वाय ई असतात.
हो, जे इंजिनिअरिंग आणि मॅनेजमेंट दोन्ही बघतात.
बरोबर. तर प्रस्तावित रचनेत कामानुसार जबाबदाऱ्या जास्त स्पष्ट केल्या आहेत. डिस्ट्रीब्युशनसाठी वेगळे, नेटवर्कसाठी वेगळे, खरेदी, बिलिंग असे. आणि एक महत्त्वाचा बदल म्हणजे जे हाय टेन्शन एच टी ग्राहक आहेत ना?
मोठे ग्राहक.
हो, मोठे ग्राहक. ते हाताळण्याचे जे नॉर्म्स आहेत त्यात बदल आहे. आधी दर दोनशे पन्नास एच टी ग्राहकांसाठी एक असिस्टंट अकाउंटंट ए ए आणि एक डी वाय असायचे. आता दर पाचशे एच टी ग्राहकांसाठी एक ए ए आणि एक डी वाय असतील.
बापरे, म्हणजे एका टीमने जवळजवळ दुप्पट एच टी ग्राहक सांभाळायचे. कार्यक्षमता वाढवण्यावर खूप भर दिसतोय.
हो. आणि विभाग कार्यालयात O N D M division office.
काय आहे?
तिथेही असंच स्पेशलायझेशन आहे का?
हो, तिथेही कामांची पुनर्रचना आहे. असिस्टंट इंजिनियर एई जे असतात, त्यांच्या जबाबदाऱ्या जास्त क्लिअर केल्या आहेत. नेटवर्कसाठी वेगळी एई, स्टोअर आणि मीटर टेस्टसाठी वेगळे, substation maintenance, S S T N, D T C maintenance या सगळ्यांसाठी वेगळे एई.
अच्छा.
आणि इथे स्वतंत्र बिलिंग आणि वसुली विभाग असेल. इथली कर्मचारी संख्या मात्र थोडी वाढलेली दिसतीये प्रस्तावात. कदाचित कामाचं विभाजन आणि वाढता व्याप बघून असेल.
शहरी आणि ग्रामीण उपविभागांमध्ये तर खूप मोठे बदल दिसत आहेत. विशेषतः ओ एन डी आणि बी एन आरसाठी स्वतंत्र टीम्स. हे कसं काम करेल?
अगदी बरोबर. शहरामध्ये अर्बन सबडिव्हिजन्स सध्या कसं आहे, एकाच उपविभागाखाली चार पाच शाखा असतात आणि सगळी कामं होतात.
हम्म, आता काय होणार? एकाच एरियासाठी दोन स्वतंत्र उपविभाग असतील. एक फक्त संचालन व देखभाल म्हणजे ओ एन एमसाठी आणि दुसरा फक्त बिलिंग व वसुली म्हणजे बी एन आरसाठी.
अरे वा!
आणि दोन्हींचं नेतृत्व अतिरिक्त कार्यकारी अभियंता ए ई ई करतील. म्हणजे शहरात एकाच ठिकाणी दोन टीम्स. एक टीम फक्त लाईट चालू ठेवण्याचं काम बघेल, लाईन्स मेंटेनन्स वगैरे, आणि दुसरी टीम बिलिंग, वसुली, नवीन कनेक्शन, क्वालिटी कंट्रोल हे बघेल.
पण मग ह्या दोन टीम्समध्ये कोऑर्डिनेशन कसं होणार? समजा एखादं काम असं आहे जिथे दोन्हीची गरज आहे किंवा इमर्जन्सी आली तर?
चांगला मुद्दा आहे. अ, अहवालात म्हटलंय की आपत्कालीन परिस्थितीत दोन्ही टीम्स एकत्र काम करतील, पण रोजच्या कामात समन्वय कसा राहील हे खरंच अंमलबजावणीवर अवलंबून असेल.
हो, ते आहेच. आणि ग्रामीण भागात रुरल सबडिव्हिजन्स?
ग्रामीण उपविभागांमध्ये नेतृत्व उपकार्यकारी अभियंता म्हणजे डी वाय ई यांच्याकडेच राहील, पण तिथेही वसुली, Q C, billing, R E, store यासाठी भूमिका जास्त स्पष्ट केल्या आहेत. कामाचं विभाजन तिथेही आहे. आणि विशेषतः.
जे सिनियर टेक्निशियन्स आहेत त्यांच्यासाठी क्यू सी, बिलिंग, वसुली अशा स्पेसिफिक भूमिका दिल्या आहेत.
म्हणजे कामाची विभागणी अगदी शाखा कार्यालयांपर्यंत, सेक्शन ऑफिसपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न दिसतोय. तिथे काय बदल आहेत?
हो, शहरी शाखेत मुख्यत्वे फील्ड स्टाफ असेल, जो ओ एन एमच्या एई पी एस पॉवर सप्लायला रिपोर्ट करेल आणि थोडे ऑफिस स्टाफ. तर ग्रामीण शाखेत पण फील्ड स्टाफ असेल आणि सोबत एक वसुली टीम असेल, जी एई आर ई सी रिकव्हरीला रिपोर्ट करेल.
आणि इथेही इमर्जन्सीमध्ये सगळे एकत्र.
हो, इथेही आपत्कालीन परिस्थितीत सर्व एकत्र काम करतील असं नमूद आहे.
ठीक आहे. पण आपण सुरुवातीला बोललो होतो की काही कार्यालयं या पुनर्रचनेतून वगळली आहेत. ती कोणती आहेत आणि का वगळली असावीत असं वाटतं?
हो, काही भाग सध्या वगळला आहे. यात मुख्यत्वे कोकण झोनमधली सगळी ऑफिसेस आहेत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मंडळ.
अच्छा, कोकण पूर्ण.
हो, मग नक्षलग्रस्त आणि आदिवासी भागातली काही मंडळं आहेत, गडचिरोली, नंदुरबार, गोंदिया. काही लहान मंडळ किंवा विभाग कार्यालय आहेत, हिंगोली, वाशिम, पालघर. कळवण विभाग आहे आणि सगळे लहान उपविभाग.
यामागचं कारण काय असेल?
कदाचित त्या भागातली भौगोलिक परिस्थिती वेगळी असेल, आव्हानं वेगळी असतील किंवा मग ही पुनर्रचना टप्प्याटप्प्याने लागू करायची असेल, असं असू शकतं. याशिवाय जी सिनियर ऑफिसेस आहेत ना, झोनल, रिजनल, कॉर्पोरेट ऑफिस आणि बाकी स्पेशल विंग्स जसं I T, testing, civil, legal यांना पण सध्या यात समाविष्ट केलेलं नाही.
म्हणजे फोकस मुख्यत्वे फील्ड लेव्हलवरच्या ओ एन एम आणि बी एन आर कामांवर आहे. बरं, आता ही पुनर्रचना लागू करताना जे कर्मचारी इकडून तिकडे जातील, म्हणजे स्थलांतरित होतील, त्यांचं मॅनेजमेंट कसं होईल आणि तक्रारींसाठी काय सिस्टम असेल?
अहवालानुसार जे एक्स्ट्रा मनुष्यबळ मिळेल स्थलांतराने, त्याचा वापर नवीन B N R and O M उपविभाग सुरू करायला, ग्रामीण उपविभागांना मजबूत करायला, तेहतीस के व्ही सबस्टेशन आणि लाईनसाठी स्वतंत्र टीम्स ज्या विभाग स्तरावर असतील तयार करायला केला जाईल. आणि जिथे ग्राहक जास्त आहे तिथे नॉर्म्सनुसार अतिरिक्त स्टाफ द्यायला पण याचा उपयोग होईल.
आणि तक्रार निवारण कर्मचाऱ्यांच्या किंवा ग्राहकांच्या?
त्यासाठी मंडळ, झोन आणि कॉर्पोरेट लेव्हलवर नियमित आढावा बैठका होतील, मासिक, द्वैमासिक किंवा त्रैमासिक. यात ग्राहक सेवा कशी आहे, बी एन आर अँड ओ एमची कामगिरी कशी आहे, कर्मचाऱ्यांच्या काही समस्या आहेत का, रिसोर्सेसचा वापर कसा होतोय यावर लक्ष ठेवलं जाईल.
आणि कम्युनिकेशन? एवढा मोठा बदल आहे तर कर्मचाऱ्यांपर्यंत आणि ग्राहकांपर्यंत माहिती कशी पोचवणार?
हो, त्याचा पण प्लॅन आहे. कर्मचाऱ्यांसाठी अंतर्गत कम्युनिकेशन होईल, म्हणजे एच ओ, रिजनल, झोनल, मंडळ स्तरावरच्या टीम्स त्यांना या बदलांविषयी समजावून सांगतील.
आणि ग्राहकांसाठी?
ग्राहकांसाठी बाहेरचं कम्युनिकेशन होईल, पी आर डिपार्टमेंटमार्फत, social media, press release, industry आणि ग्राहक संघटनांबरोबर बैठका, महत्त्वाच्या ठिकाणी माहितीचे बोर्ड लावणं, या सगळ्या मार्गांनी.
कोणताही मोठा बदल आव्हानं घेऊन येतोच. या पुनर्रचनेतले संभाव्य धोके किंवा आव्हानं म्हणजे रिस्क्स काय ओळखले आहेत आणि त्यावर उपाय काय सुचवले आहेत?
हो, काही मुख्य रिस्क्स आणि त्याचे उपाय दिले आहेत.
पहिलं म्हणजे ब्रेकडाऊन्स, विशेषतः पावसाळ्यात.
हो, तो मोठा प्रश्न असतो.
त्यासाठी प्रत्येक विभागात substation, D T C, H T L T लाईन्सच्या मेंटेनन्ससाठी तीन ते पाच बाहेरच्या एजन्सी नेमण्याचं म्हटलं आहे.
पण तीन ते पाच वेगवेगळ्या एजन्सीज, त्यांच्यात कोऑर्डिनेशन आणि कामाची क्वालिटी मेंटेन करणं हे पण एक आव्हान असेल ना?
अगदी. हे एक मोठं आव्हान असणार आहे. अनेक एजन्सींमध्ये समन्वय ठेवणं, त्यांच्या कामावर लक्ष ठेवणं यासाठी चांगली सिस्टम लागेल.
बरोबर. अजून काय आव्हानं?
दुसरा धोका आहे रिक्त पदांचा. ती पदं टप्प्याटप्प्याने भरली जातील किंवा गरज पडल्यास आउटसोर्स केली जातील असं म्हटलंय. तिसरी अडचण जागेची येऊ शकते नवीन B and R O M उपविभागांसाठी. त्यासाठी सध्याच्याच ऑफिसमध्ये जवळ सोय केली जाईल असं म्हटलंय.
हं.
आणि चौथं म्हणजे कर्मचाऱ्यांच्या पोस्टिंगचं व्यवस्थापन. त्याची जबाबदारी संबंधित चीफ इंजिनियर सीई किंवा सुपरिंटेंडिंग इंजिनियर एसी यांची असेल.
तर एकंदरीत आज आपण महावितरणच्या या प्रस्तावित पुनर्रचनेचा सविस्तर आढावा घेतला. मुख्य भार दिसतोय तो बिलिंग आणि वसुली बी अँड आर आणि संचालन व देखभाल ओ अँड एम ही कामं वेगळी करण्यावर, जेणेकरून कार्यक्षमता, जबाबदारी आणि ग्राहक सेवा सुधारेल. आणि महत्त्वाचं म्हणजे कर्मचाऱ्यांच्या पदांवर कपात नाही आणि आरक्षणावर परिणाम नाही.
हो, उद्देश स्पष्ट आहे, कामाचं विभाजन, स्पेशलायझेशन आणि अकाउंटेबिलिटी. कागदावर हे सगळं चांगलं वाटतंय, पण एवढी मोठी पुनर्रचना यशस्वी व्हायला तिची अंमलबजावणी कशी होते हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्यांना नवीन भूमिका देणं, दोन वेगळ्या विभागांमध्ये समन्वय ठेवणं आणि त्याचवेळी कामाचा ताण कमी करण्याचं जे ध्येय आहे, यातला बॅलन्स कसा साधला जातो हे प्रत्यक्ष बघायला लागेल.
आणि याच मुद्द्यावरून एक विचार मनात येतो. ही जी कार्यात्मक विभागणी होते आहे आणि संभाव्य स्थलांतरण आहे, यानंतर कामाची जबाबदारी जरी स्पष्ट झाली तरी जिथे आधीच स्टाफ कमी आहे किंवा कामाचा बोझा खूप आहे, तिथे कर्मचाऱ्यांवरचा एकूण कामाचा ताण खरंच कमी होईल का, की फक्त कामाचं स्वरूप बदलेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. आजच्या या सखोल चर्चेसाठी धन्यवाद.
धन्यवाद.